मी पंजाब डख. आज आहे एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि या आमचा हरभरा कापणं चालू आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो की राज्यामध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस तारखेला ढगाळ वातावरण आहे, पाऊस काय येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. ज्यांचा हरभरा काढणी चालू असेल त्यांनी काढू शकता. सध्या काही राज्यात पावसाचं वातावरण आहे, फक्त आभाळ खूप येणार आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील खूप राहणार आहे, विदर्भात देखील राहणार आहे. आणि हे पाहू शकता, ही आपल्या शेतामधून शेतामधून हे अंदाज येत आहे. आणि या ठिकाणीच सकाळी काय केलं की पाच बाय पाच फुटामधून एक हिडीओ बनवला होता. तर हे वधूरचे शेतकरी आलेले तर त्यांनी ते मुद्दाम हिडीओ बघितल्याच्या नंतर त्यांनी बघायला की पाच फुटामध्ये कसं निघत आहे. आणि यानंतर पुढं लेबर कटाई चालू आहे. तर आज या ठिकाणी आमचा हरभरा काढी चालू आहे आणि पाहू शकता हे इकडं हे हे असे ढिगलं पडले बघा, हे असे ढिगले पडले. मी म्हणलं होतं ना असं पाचट गोळा केल्यासारखं दिसत, तर हे ढकले ढकलून असं काढावं लागायले.
उभा राहा.
हे पाहू शकता, ही अशी अशी गोळ्या पडले. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला अंदाज देणार की राज्यात सध्या काही पावसाचं वातावरण नाही, फक्त आभाळ येणार आहे. आणि हे आमचा हरभरा काढणी चालू आहे. आजच्या कंप्लीट एकशे सोळा दिवस झाले तर. आणि पाहू शकता हे म्हणजे काढणी चालू आहे. या ठिकाणी ही काढणी चालू आहे. हे शेतकरी देखील आले पाहणी करण्यासाठी. आणि आणखीन कोणाला जर यायचं असेल तर आणखीन दोन दिवस येऊ शकता, म्हणजे दोन दिवस उभा प्लॉट दिसणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. हे पाहू शकता बघा, हे कापताना कसं मी म्हणलं होतं ना ढकलू ढकलू हरभरा काढावं लागेल, तर पाहू शकता हे ढकलू ढकलू हरभरा काढणे चालू बघू शकता. हे बघा म्हणजे इतका हरभरा दाट आहे आणि हे असे ठिकलं एवढ्या व्हायले. तर उतार येईल का नाही ते तुम्हीच सांगू शकतात, म्हणजे येतंय का नाही. आणि ज्यांना जर पाहायचं असेल तर आणखी दोन दिवस म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे, एक पट्टा ठेवणार आहे थोडं.